आपण काही प्रवेश केला काय केलं?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या पद्धतीनं महिलांचा, मुस्लिम महिलांचा, विशेषतः मुस्लिम महिलांचा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश झालेला आहे. याआधी पुष्कळ मुस्लिम महिलांनी प्रवेश केला, पण एवढ्या मोठ्या संख्येने आल्या नव्हत्या. आता मुस्लिम महिलापर्यंत अजितदादाचं जे काम आहे, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल, अन्नपूर्णा योजनेतून 3 गॅस टाक्याचं असेल किंवा विविध योजनेच्या माध्यमातून या महिलांपर्यंत ते काम पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मुस्लिम महिलांनी, आमचे जे काही मुस्लिम समाजातील कार्यकर्ते होते, मग ते मिर्झा अनवर बेग असेल, सद्दाम भाई असेल, सलमान पठाण असेल, पप्पू भाई असेल, या सगळ्यांशी संपर्क केला आणि आज त्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा सौ रिंकल तायड यांच्यासोबत कार्याध्यक्ष म्हणून मोहम्मद अर्शिया बानू रोफ.